Audio Jungle. Audio Jungle.
सांगली जिल्हा विकास संघ आयोजित द्राक्ष व फळ महोत्सव मुंबई येथे संपन्न झाला. या महोत्सवात खासदार राहुल शेवाळे, खासदार चंद्रकांत हंडोरे, आमदार प्रकाश पातपेकर, राष्ट्रवादीचे नेते रवींद्र पवार, नगरसेवक अनिल पाटणकर, नगरसेविका सौ आशा सुभाष मराठे, प्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर व राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या सर्व पाहुण्यांचे स्वागत संघाचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराव दादा शिवाजीराव लोखंडे यांनी केले. हा महोत्सव यशस्वी होण्यासाठी महिला अध्यक्ष कांचन माने, आशा माने, अर्थव कवळे, शुभम लोखंडे, पोपट खरात, लक्ष्मण जाधव, अशोक मिसाळ, सुरेंद्र उबाळे आदी पदाधिकारी मान्यवरांनी परिश्रम घेतले. यावेळी अध्यक्ष संभाजीराव लोखंडे म्हणाले की, हा महोत्सव घेण्यासाठी माझ्या शेतकरी बांधवांच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे व मुंबईसारख्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा व ग्राहक समाधानी व्हावा या उद्देशाने हा महोत्सव घेण्यात आला. आभार महिला अध्यक्ष कांचन माने यांनी मानले.
Audio Jungle.